देशातील आर्थिक दुर्बल कुटुंबातील जे विद्यार्थी आहेत इयत्ता आठवीचे, या विद्यार्थ्यासाठी केंद्र स्तरावर एक शिष्यवृत्ती दिली जाते. त्याला एनएमएमएस परीक्षा असं म्हणतात. या परीक्षेमध्ये आपल्या जिल्ह्यातून साधारण 6,500 विद्यार्थी बसलेले होते. त्यापैकी 215 विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक झालेले आहेत आणि या 215 विद्यार्थ्यापैकी 125 विद्यार्थी हे एकाच केंद्रावरचे धारक झालेले आहेत, ते म्हणजे वसंतदादा पाटील विद्यालय, लोहारा. आणि बाकी उर्वरित जिल्ह्यातून म्हणजे सात तालुक्यातून फक्त 90 विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक झालेले आहेत. म्हणजे 271 विद्यार्थ्यामधले 125 विद्यार्थी धारक झाले आणि 6200 विद्यार्थ्यामधले फक्त 90 विद्यार्थी झालेले आहेत. या लोहारा या केंद्रावरचे जे विद्यार्थी, त्यांचे जर गुण पाहिले तर सर्वांना जवळपास समान गुण आहेत. म्हणजे या ठिकाणी सामूहिक कॉपी झालेली आहे असा आमचा संशय आहे. तर या सगळ्या गोष्टीची शिक्षण विभागानं चौकशी करावी अशी मागणी आम्ही महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीनं केलेली आहे. आणि याच्यामध्ये जे दोषी आढळतील त्यांना शिक्षा झाली पाहिजे आणि त्या ठिकाणी पुनर्परीक्षा घेऊन जे वंचित राहिलेले विद्यार्थी आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे.
सदर प्रकरणीमध्ये मला हल्ली राष्ट्रीय प्राथमिक शिक्षण महासंघ यांच्यामार्फत ही या विषयांवर तक्रार प्राप्त झाली. तुमची बातमी जी आहे ती मी पाहिले आणि ह्याच्यामध्ये तक्रार अशी आहे की राष्ट्रीय जे आर्थिक दुर्बल घटक पदाधिकारी म्हणजे जे मुलं आहे त्यांची शिष्यवृत्ती ही योजनातून राज्यातला एकंदरीत 190 किंवा 189 असं काही म्हणजे एकूण विद्यार्थी आमची जे त्यांची निवड झालेली आहे आणि त्यापैकी जवळपास 110 एवढं विद्यार्थी एकच केंद्र जे लोहारामध्ये ते केंद्र आहे त्याच्यातून त्यांची निवड झालेली आहे. आणि आमचे राष्ट्रीय प्राथमिक शिक्षण महासंघ आणि जे चॅनल्स सगळ्यांमध्ये हे जे आहे ते बातमी फिरतोय आणि हे प्रथमदर्शी अत्यंत गंभीर बाब आहे. आणि सदर जे गंभीर बाब आहे याच्यामध्ये याची आम्ही दखली जिल्हा परिषदेने घेतलेला आहे. आणि सद्यस्थितीत मी शिक्षणाधिकारी प्राथमिक यांची अध्यक्षतेखाली एक 5 मेंबर्स कमिटी आम्ही बनवतो आणि ते कमिटी जी आहे सदर विषयामध्ये ते सखोल चौकशी करेल आणि त्याची अहवाल एक आठवड्यामध्ये आमच्याकडे सादर करेल आणि अहवालानुसार जे काही दोषी आढळल्यास त्याच्यावर योग्य ते कारवाई, कायदेशीर कारवाई लगेच करता येईल याचीही आम्ही तुम्हाला हमी देतो.